दोन हजार
मी मी नको येऊ देऊ फक्त तिथे. हां, बोल.
दोन हजार अठराचा मॉडल,
दोन हजार अठरा,
तीन तीन लाख सत्तर हजार रुपयाचा ऑफर आहे.
तीन लाख सत्तर हजार.
हा, निगोशिएबल आहे. पेपर नवीन भेटणार, नवीन भेटणार.
पेपर वगैरे नाही.
TataAce गोल्ड
अं, किती द्यावं लागेल भाऊ डाऊन पेमेंट?
तीस चाळीस हजार रुपये.
तीस चाळीस हजार.
हा, तीस चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट घ्या, गाडीचे मालक.
जबरदस्त. नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आपण बघूया TataAce एच टी, दोन हजार अठराची गाडी आहे.
दोन हजार अठरा,
अठराचा मॉडेल आहे. पेपर नवीन, टायरा नवीन आणि ऑफर तीन सत्तर.
तीन सत्तर.
सेम ऑफर आहे. तीन अठराची गाडी, अठराची गाडी, अठराची गाडी, पेपर नवीन, तीन लाख सत्तर हजार रुपये ऑफर, ऑन टेबल निगोशिएबल आहे. कमी जास्त होणार, कमीच करणार मित्रांनो, जास्त नाही करणार.
जास्त नाही करणार.
हा, त्याच्यानंतर ही बी गाडी दोन नाही, ही दोन हजार वीसची आहे.
दोन हजार वीस.
सॉरी, ही आहे अठराची. अठराचे तीन गाड्या आहे, एक, दोन, तीन. ही दोन हजार वीसची आहे, चार चाळीस ऑफर आहे, कमी जास्त हिच्यात करून घेऊ.
TataAce gold.
TataAce gold, ही TataAce एच टी तीन सत्तर ऑफर. ही बी TataAce गोल्ड तीन सत्तर ऑफर, निगोशिएबल आहे. पेपर नवीन भेटणार, कमी जास्त होणार. त्याच्यानंतर ही बघतोय आपण पेट्रोल, दोन हजार वीस एकवीसचा मॉडेल आहे मित्रांनो.
हां,
पेट्रोल गाडी आहे, अशा खूप छान कंडिशन मध्ये गाडी आहे. एम एच ट्वेंटी मध्ये चारी टायर बटन आहे. बरं, किती आहे?
चार हे तीन.
तीन लाख अस्सी हजार रुपये इसका ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार आहे. पेट्रोल गाडी आहे.
भाऊ, तुमच्याकडे सीएनजी मध्ये पण गाड्या होत्या ना मागच्या वेळेस?
मागच्या वेळेस सीएनजी मध्ये गाड्या होत्या तर ते विकले ना संदीप, विकले विकले.
विकल्या का? अं, तर मग सीएनजी मध्ये काही स्टॉक वगैरे येणार आहे का आपल्याकडे?
सीएनजी मध्ये आपल्याकडे कॅरी येणार आहे, कॅरी येणार आहे.
कॅरी का?
हा, कॅरीची सीएनजी मध्ये सध्या सीएनजी प्लस पेट्रोल आपल्याकडे कॅरी येणार आहे.
नेक्स्ट भाऊ.
मागच्या व्हिडिओमध्ये भरपूर दोन तीन गाड्या होत्या आपल्याकडे. त्याच्यानंतर आपण पाहूया जीप, दोन हजार एकोणीसचा मॉडेल आहे. अशा चांगल्या आणि छान कंडिशन मध्ये गाडी आहे मित्रांनो. टाटा झीप एक्सेल गाडी आहे, दोन हजार एकोणीसचा मॉडेल आहे, एम एच ट्वेंटी मध्ये अवेलेबल आहे. दोन लाख चाळीस हजार रुपयेचा ऑफर ठेवलेला आहे, निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार आहे. पेपर हिचे नवीन भेटणार आहे. दोन वर्षाची पासिंग आणि एक वर्षाचे इन्शुरन्स, दीड लाखापर्यंत हिच्यावर लोन होतो मित्रांनो. लोन आपण हिच्यावर दीड लाखापर्यंत करून देऊ.
दीड लाख.
बाकीचं जे व्यवहार होईल, वरचे जे पैसे राहणार ते तुम्हाला डाऊन पेमेंट करायचे.
जबरदस्त.
चांगल्या कंडिशन मध्ये गाडी आहे. त्याच्यानंतर आपण येतो इकडे पिकअप कडे. पुढे येऊया पाच बोल्ट AshokLeylandDost. चांगल्या असे खूपसूरत कंडिशन मध्ये गाडी आहे, ओरिजिनल पेंट मध्ये गाडी आहे, पूर्ण ओरिजिनल ओरिजिनल गाडी आहे. टायर पूर्ण बटन कंडिशन मध्ये आहे.
दोन हजार बावीसचा मॉडेल आहे, पाच बोल्ट आहे, पाच बोल्ट, साडेसात लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार आहे.
दोन हजार बावीस.
पेपर एक पासिंग चालू आहे, इन्शुरन्स नवीन भेटणार. हा, त्याच्यानंतर बोला, विचारा ना.
ऑफर
ऑफर साडेसात लाख,
साडेसात लाख. हिला बी साठ सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट येईल.
बस तेच येतं, मिनिमम तेच आहे साठ सत्तर हजार. मग ज्याला जास्त भरायचे लाख रुपये, दीड लाख रुपये, दोन लाख रुपये, ते त्यांच्या मनावर आहे, त्याला काही अडचण नाही.
ते त्याच्या मनावर आहे.
कॅश बी घेतो आपण, असा काही विषय नाही.
कॅश असेल तर कॅश, लोन करायचं तर लोन.
कॅश मध्ये बी गाड्या देतात, लोन करायचं तर लोन, काही अडचण नाही. सर्व फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे, काही अडचण नाही. त्याच्यानंतर आपण पुढे बघूया आदिवासी M S twenty दोन हजार बावीसचा मॉडेल, अशा छान आणि खूपसूरत कंडिशन मध्ये आहे.
M S twenty
चाळीस ते पंचेचाळीस हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे फक्त मित्रांनो. चारी टायर बटन आहे, गाडी पूर्ण बनलेली आहे, काही करायची गरज नाही गाडीला. गाडी चार इकून म्हणजे काही कोणत्याही भागाला काहीच करायची गरज नाही, फक्त सर्व्हिसिंग करा आणि चालवा.
सर
टायर टाकायची गरज नाही, लाइटिंग वगैरे सगळे लाईटा लावलेले आहे, वरती लाइटिंग वगैरे लावलेली आहे त्याला गाडीला. दोन हजार बावीसचा मॉडेल आहे, साडेसात लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे,
ऑफर. तर तुम्ही जेवढ्या काही गाड्याचे ऑफर वगैरे दिलेले आहे आतापर्यंत आपण व्हिडिओमध्ये, तर सगळ्या गाड्यावर कमी होणार, ऑन टेबल कमी होणार,
ऑन टेबल कमी होईल. ऑफर जे आहे ते फिक्स नाही. तुम्ही इथे आल्यावर आमच्यासोबत तुमची आमची जे गुफ्तगू झाली पाहिजे, काय तुम्ही वाढले पाहिजे, काय आम्ही केले कमी केले पाहिजे, तेव्हाच ते जाऊन मेळ जुळतं.
फिक्स नाही. हा <laughs> हा बरोबर.
मेळ जुळायला काहीतरी मेळ जुळला पाहिजे, ते कमी जास्त.
हम्म.
मेगा एक्सल दोन हजार अठराची गाडी आहे, मेगा एक्सल एक्स्ट्रा लॉंग, चांगल्या कंडिशन मध्ये, व्हाईट कलर मध्ये अशी गाडी आहे मित्रांनो.
हम्म.
साडेतीन लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार आहे.
साडेतीन लाख कमी होऊन जाईल.
हो हो कमी होईल. मेगा एक्सल दोन हजार अठराची. त्याच्यानंतर आपण बघूया सुपर कॅरी. कॅरी मारुती सुझुकीची लोडिंग गाडी सुपर कॅरी डिझेल मध्ये आहे मित्रांनो, डिझेल मध्ये दोन हजार एकोणीसचा आहे, साडेचार लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार आहे.
भाऊ, आता आपण जेवढ्या काही गाड्या दाखवल्या त्या सगळ्या गाड्यावर लोन होतं.
लोन
अशी कुठलीच गाडी नाही की त्याच्यावर लोन होत नाही तुमच्याकडे.
नाही,
फक्त दोन हजार दहाच्या वरच पाहिजे गाड्या, आहे की दोन हजार बाराच्या पुढेच गाड्या पाहिजे.
दोन हजार बाराच्या पुढे समजा पुढं पाहिजे आता ते त्याच्यावर लोन होतं.
तर भाऊ, आता अपकमिंग स्टॉकमध्ये कोणकोणत्या गाड्या ऍड होतात?
अपकमिंग स्टॉक मध्ये पिकअप आहे, दोन तीन अशोक लेलँड आणखीन आहे, एकवीसशे बावीसशे दोन तीन अशोक लेलँड आहे आणि अठरा एकोणीसशे चौदाची पिकअप आहे, सतराची एक पिकअप आहे, आणखीन एक अठराची एक पिकअप आहे.
पिकअप. भाऊ, जर तुम्हाला ट्रक ट्रकसाठी जर कोणी कॉल केला तर ट्रक वगैरे उपलब्ध करून देऊ शकता तुम्ही?
ट्रक बी भेटत उपलब्ध करून देतो, भेटतं ना आपल्याकडे.
ओके, नंबर एकदा शेअर करा तुमचा.
ओके ओके भेटतं. नंबर माझा आहे ते बघा मित्रांनो, चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याहत्तर दहा ऐंशी हे माझा नंबर आहे पर्सनल. तुम्ही कधी बी मला कॉल करू शकता. सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत कॉल करा मित्रांनो. सात वाजेनंतर आम्ही कॉल रिसीव्ह करणार नाही. तुम्ही कॉल केल्यानंतर बी हां हां हा,
<laughs> तुम्ही जास्त मेहनत घेऊ नका कॉलचे. रात्री दीड दीड दोन दोन ला बी कॉल करतात लोक.
करतात काही काही कस्टमर रात्री व्हिडिओ बघतात तर रात्री कॉल करतात, पण जेणेकरून तसं केले नाही पाहिजे.
हा.
<laughs> सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत आम्ही ऑफिसवर राहतो मित्रांनो. भरपूर कस्टमर येत राहतात, त्यांच्यासोबत भरपूर कॉल येतात, तर त्यामुळे जेणेकरून तुम्ही संध्या सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत कॉल करा. चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याहत्तर दहा ऐंशी eight four five nine seven four one zero eight zero हा माझा नंबर आहे आणि आपला ॲड्रेस आहे मित्रांनो हा असा बीड बायपास रोड जे आहे, हे बायपास रोड आहे बघा मित्रांनो. ते निशांत पार्क हॉटेल आहे बाजूला आणि समोरच्या बाजूला एम आय टी कॉलेज आहे. असा आपला हा ॲड्रेस आहे मित्रांनो. औरंगाबादमध्ये तुम्ही आल्यावर कोणालाही विचारा, एम आय टी कॉलेजच्या समोरच्या बाजूला आणि निशांत पार्कच्या एक्झॅक्ट बाजूला रोडवरच आपला असा भरपूर मोठा आणि भरपूर जास्त स्टॉक जे आहे आपल्याकडे अवेलेबल राहतात. आणि जे गाडी अवेलेबल नसली, जेणेकरून ज्याला इंट्रा घ्यायची आहे, व्ही टेन, व्ही थर्टी, जो कोणती बी गाडी, जीतो असो, कोणतीही गाडी असो मित्रांनो, आपल्याकडे सर्व गाड्या अवेलेबल असतात.
हो, thank you Bilal भाऊ.
हा, thank you. जय महाराष्ट्र.
जय महाराज. कारो.